नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अमेरिकेमध्ये सुद्धा नवरात्राची खास तयारी चालू झालेली आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की अमेरिकेमध्ये मी माझ्या घरात कशा पद्धतीने देवपूजा केलेली आहे, घटस्थापना कशा पद्धतीने करणार आहे. तर हा सोहळा मी सगळा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या आपल्या पारंपरिक सोहळ्यात तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सहभागी व्हा. आपण आपली भारतीय परंपरा ही अमेरिकेत सुद्धा फुलवत आहोत. आज सकाळी लवकर उठून आंघोळ करून घेतली. आंघोळ एकदा लवकर झाली की पुढची कामं कशी पटापट होतात. मग चहा ठेवला एकीकडं, चहा घेतला, लगेचच बाहेर एक सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि देवपूजा करायला घेतली. पाण्याने देव सगळे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पंचामृत तयार करून घेतलं आणि सगळे टाक, सगळे देव यांना पंचामृत स्नान घालून घेतलं. घट बसायचे म्हणून आठवडाभर आधीच तयारीला लागले. घराची सगळी स्वच्छता करून घेतली, कानाकोपरा स्वच्छ करून घेतला. घटस्थापना म्हणजे देवीचं आवाहन, नवरात्राचा शुभारंभ. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. देवीच्या उपासनेचा हा आरंभ मानला जातो. या दिवशी देवी दुर्गेचं स्वागत करून नऊ दिवस तिची पूजा केली जाते. तुळजाभवानी, कुलदैवी, श्री महालक्ष्मी, अन्नपूर्णा या सगळ्या देवींचा मळवट भरून घेतला. साग्र संगीत छान अशी देवपूजा करून घेतली. अमेरिकेमध्ये घट बसवण्यासाठी लागणारं साहित्य कितपत मिळेल याची जरा शंकाच होती, पण इथं अगदी सगळं साहित्य मला व्यवस्थित मिळालं. स्वामी समर्थांची पूजा करून घेतली. सगळ्या देवांना अत्तर लावून घेतलेलं आहे. घटस्थापना करण्यासाठीचा स्टँड हा मी भारतातून येताना घेऊनच आले होते. मग तो सगळा जोडून घेतला, स्वच्छ पुसून घेतला तो स्टँड आणि त्याच्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढून घेतलं. घटस्थापना करण्यासाठी मातीचा जो घट आणला होता तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी भरले आणि अशा पद्धतीने हळदी कुंकू चौबाजूंनी त्या घटाला लावून घेतलेला आहे. त्या घटाला लाल पिवळा असा धागा बांधून घेतलेला आहे. पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं आणि फूल वाहून घेतलेले. त्यावर विड्याची पानं ठेवून श्रीफळ ठेवलेलं आहे.
मग या स्टँडला थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी माझ्याकडं प्लास्टिकच्या झेंडूच्या माळा होत्या. मग चहूबाजूंनी अशा पद्धतीने त्या माळा लावून घेतल्या. त्या स्टँडवर वस्त्र ठेवून घेतलं, तांदळाचं स्वस्तिक काढून घेतलं आणि मग एक ताट घेऊन त्याच्यावरती ती पत्रावळी ठेवली आणि मग त्या स्वस्तिकावरती हे अशा पद्धतीने ताट ठेवून घेतलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्रोच्चारासोबतच घटस्थापना करून घेतली. नवरात्रामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, जसं की शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, काली, महागौरी, सिद्धदात्री. पण खरं सांगू, मला तर आहे ना प्रत्येक स्त्रीमध्ये देवींची सगळी रूपं दडलेली आहेत असं वाटतं. म्हणजे बघा ना, जेव्हा स्त्री स्वयंपाक करते त्यावेळेस ती अन्नपूर्णा होते. कुटुंबावर एखादं संकट आलं की ती कालिका मातेचं रूप घेते. स्त्री जेव्हा नटते, सजते, आवरते तेव्हा ती महागौरी होते. प्रत्येक स्त्री ही स्वतःमध्ये सिद्धिदात्री आहे. तिच्यामध्ये अनेक शक्ती आणि सिद्धी सामावलेल्या आहेत. ज्या घरामध्ये स्त्रीला मान सन्मान मिळतो, तिला आदराने वागवलं जातं, त्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदतं. कारण तुमच्या घरची खरी लक्ष्मी ही त्या घरात नांदणारी स्त्री आहे. ती आनंदात राहिली की लक्ष्मी आनंदाने घरात वास करते. छान प्रसन्न मनाने अशी देवीची आरती करून झाली आणि त्याच्यानंतर देवीच्या मागे फक्त एक लाईटची माळ लावायची राहिली होती आणि आम्ही ती काढली आणि त्याच्यामध्ये बराच गुंता झाला होता. मग आम्ही दोघांनी मिळून तो गुंता सोडवला आणि मग देवीच्या मागे ती लाईटची माळ लावली आणि घटस्थापना इथं अशा पद्धतीने छान अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने नवरात्राची पूजा आणि घटस्थापना संपूर्ण झालेली आहे. तर तुमचे अभिप्राय मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तुमचे कमेंट्स मला आणखीन प्रेरणादायी ठरतील. आपण आणखीन सण, इथली परंपरा पुढे चालू ठेवूयात. नवीन व्हिडिओ मी शेअर करत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. देवीची अशीच अखंड कृपा तुम्हा आम्हा सर्वांवरती राहो हीच देवीचरणी प्रार्थना. Thank you for watching my video.